गेले 3 दिवस राज्यात विविध ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली होती. 27 डिसेंबरला राज्यातील तुरळक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. 28 डिसेंबरसाठी सुद्धा जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला होता. मात्र 29 डिसेंबर रोज रविवारला राज्यातून पाऊस गायब होणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. रविवारला राज्यात कुठेही पावसाची शक्यता नाही, मात्र थंडीचा जोर वाढताना दिसून येत आहे. चला तर जाणून घेऊ पुढील 24 तासात राज्यातील प्रमुख शहरांमध्ये तापमान आणि हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरात 29 डिसेंबरला अंशतः ढगाळ आकाश असणार आहे. मुंबईतील कमाल तापमान 32 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात मुंबईतील किमान तापमानात घट होऊन थंडीचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. 29 डिसेंबरला पुण्यामध्ये मुख्यतः निरभ्र आकाश असणार आहे. पुण्यातील किमान तापमान 31 अंश सेल्सिअस तर कमाल तापमान 17 अंश सेल्सिअस इतके असणार आहे. पुण्यातील किमान तापमानात देखील पुढील काही दिवसात घट होऊन थंडीचा कडाका वाढणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 29 डिसेंबरला अंशतः ढगाळ आकाश असून तेथील कमाल तापमान 27 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पुढील काही दिवसात थंडीचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. उत्तर महाराष्ट्रातील प्रमुख शहर असलेल्या नाशिकमध्ये 29 डिसेंबरला अंशतः ढगाळ आकाश असणार आहे. तेथील कमाल तापमान 26 अंश सेल्सिअस इतके तर कमाल तापमान 17 अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. नाशिकमध्ये अवकाळी पावसानंतर आता थंडीचा जोर वाढणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. विदर्भातील नागपूरमध्ये 29 डिसेंबरला सामान्यतः ढगाळ आकाश असणार आहे. तेथील कमाल तापमान 29 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 19 अंश सेल्सिअस इतके असण्याची शक्यता आहे. विदर्भात वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झालाय. त्यानंतर आता थंडीचा जोर देखील वाढणार आहे. गेले 3 दिवस राज्यात अवकाळी पाऊस झाल्यानंतर नागरिकांना आता दिलासा मिळालाय. 29 डिसेंबरला राज्यात कुठलीही पावसाची शक्यता नाही, मात्र पुन्हा एकदा राज्यात थंडीची लाट येणार असल्याची माहिती हवामान विभागानं दिली आहे. वातावरणात होणाऱ्या सततच्या बदलामुळे नागरिकांनी आरोग्याची काळजी घेणे आवश्यक आहे. तर हा होता राज्यभरातील तापमान आणि हवामानाचा आढावा.